जे नवीन आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये शिकायचं आहे ते शिकण्यासाठी कुणा खूप साऱ्या पैशांची किंवा खूप काही मोठ्या गोष्टीची कधीच आवश्यकता नसते. ते शिकण्यासाठी हवी असते फक्त जिद्द आणि आपल्या मनाची तयारी. जर आपण आपल्या मनाची तयारी ठेवली तर कुठलीच गोष्ट इम्पॉसिबल नाही. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःसाठी वेळ कसा काढावा व माझं थोडंसं डेली रुटीन आणि काहीतरी नवीन शिकण्याचा जो मी प्रयत्न केलेला आहे की ज्यात मी यशस्वीरित्या सक्सेस मिळवलेला आहे, तर ते सर्व आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार नाही, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आयुष्याच्या कुठल्याही वयामध्ये आपण कुठलीही गोष्ट शिकण्याची इच्छा व्यक्त करू शकतो आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. तसंच काही माझ्याबरोबरही होत होतं. मला ना टू व्हीलर शिकण्याची खूप इच्छा होती, पण ॲक्टिवा किंवा ज्या काही मोपेड गाड्या आहे त्या आपल्याला पटकन चालवता येतात, पण गिअरच्या गाड्या ज्या असतात तर त्या चालवणं थोडंसं हार्ड असतं. तर तेच शिकण्याचा आज थोडासा प्रयत्न केलेला होता मी आणि त्यामध्ये मी सक्सेसफुल झालेली आहे. जर खरंच कुणाला जर गाडी शिकायची असेल तर त्याने हा व्हिडिओ नक्की बघावा. पहिल्या प्रयत्नामध्ये माणसाला कुठलीच गोष्ट जमत नाही, पण जसं आपण थोडासा सराव करू ना तर ती गोष्ट आपल्याला लगेचच जमून जाते आणि तितकं काही कठीण असतं असं कधीच नसतं. कुठलीही गोष्ट पूर्ण करायची तर त्यासाठी आपल्या मनामध्ये ठाम निश्चय पाहिजे आणि आपली इच्छा पाहिजे, आपला इंटरेस्ट पाहिजे, आपली आवड पाहिजे ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी. जर आपला आवड असेल किंवा आपले इंटरेस्ट असेल तर कितीही असाध्य गोष्ट असेल तरी ती साध्य होतच असते, कारण आपली जी इच्छाशक्ती असते ती गोष्ट आपल्याकडनं करून घेत असते. तर त्यासाठी फक्त जिद्दीने आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे तितके गरजेचे असते. तर त्यासाठी ना आज सकाळी छान मस्तपैकी पुरणाचा स्वयंपाक वगैरे केलेला होता, कारण आईचे पित्र वगैरे होते. तर पुरणाचा स्वयंपाक करायचा म्हणजे खूप सारा पसारा वगैरे असतो, तो पसारा सगळा आटोपलेला. आणि काय होतं, जेव्हा आपण किचनवर काम करत असतो ना तर त्यावेळेस मोठा किचन असो किंवा छोटा किचन असो, काम करत असताना थोडंसं सुटसुटीत किंवा वस्तूंची व्यवस्थित ऑर्गनाईज जर असल्या ना तर आपल्याला काम करायला सुचतं, नाहीतर सगळा पसारा जर किचनवर असेल तर आपल्याला करणं अगदीच अशक्य होऊन जातं. तर त्यासाठी सगळ्यात पहिले मी खीर वगैरे झाली माझी, सार वगैरे झाला आणि त्याच्यानंतर छान किचन पहिल्यांदा ऑर्गनाईज करून घेतला. म्हणजे काय होतं, ज्या काही वस्तू आपण तयार केलेल्या आहे त्या एक बाजूला करून जो काही भांड्यांचा पसारा आपण किचनवर केलेला आहे तो सगळा बेसिनमध्ये ओढून घेणे किंवा ज्या गोष्टी आपल्याला नको आहे त्या गोष्टी आपण बाजूला करणे तितकेच महत्त्वाचे असते. त्यानंतर ना जेव्हा कधी असा मोठा स्वयंपाक करायचा असेल किंवा एरवीसुद्धा जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर त्यावेळेस अशी एक प्लेट काढली आणि त्याच्यामध्ये जे काही आपण चमचा, झारा, पळ्या जे काही काढलेले आहे एक्स्ट्राचे भाजी कडवण्यासाठी किंवा भाजीला फोडणी देण्यासाठी त्या पळ्या एका प्लेटमध्ये जर ठेवल्या ना तर त्या सगळ्या एका ठिकाणी पण राहतात आणि त्याची तेल म्हणा, तरीचं किंवा जे काही भाजीचं असेल रस्सा वगैरे तर तो इकडे तिकडे सांडला जात नाही आणि किचन आहे ना खराब होत नाही. बऱ्याच वेळा ना न कळत आपल्याकडनं असं घडून जातं की आपण एखाद्या भाजीच्या फोडणीसाठी उलथणी काढली किंवा एखादी पळी जर काढली ना तर आपण फोडणी जेव्हा हलवून म्हणजे जेव्हा भाजीला फोडणी देतो ना तर त्यावेळेस तो चमचा म्हणा किंवा ती उलथणी काढलेली असेल किंवा ती पळी जी असते ना आपण तशीच ती गॅस शेगडीवर ठेवतो आणि मग त्या गॅस शेगडीवर सगळे तरीचे डाग असे पडतात किंवा त्या भाजीचा रस्सा जो असतो तो सुद्धा तिथे असं त्या चमच्याचा आकार पडून जातो आणि मग ते दिसायला पण किंवा आपण म्हणू शकतो काम करताना आहे ना ते थोडंसं आपल्याला अडचणीचंच होतं. तर त्यासाठी अशी प्लेट काढली ना तर काम व्यवस्थित होऊन जातं. जास्त आहे ना आपला जो गॅस शेगडी असते ना ती खराब होत नाही आणि दिसायला व्यवस्थित दिसतं आणि काम करायला पण आपल्याला आहे ना जरा उत्साह वाटतो. तर फोडणी वगैरे झालेली माझी आणि त्याच्यानंतर मग मी पोळ्या करायला सुरुवात केली. तर पोळ्या पण एकदम सुंदर मस्त झालेल्या. आजच्या पोळ्या प्रत्येक पोळी इतकी सुंदर छान मस्त टम्म फुगतही होती आणि सगळा स्वयंपाक वगैरे झाला. आईकडे माझ्या आहे ना जेव्हा पित्र वगैरे करतात ना तर त्यावेळेस ती पुरणाचा स्वयंपाकच करत असते आणि ना म्हणजे इतर भाज्या बनवत नाही, फक्त जी मिक्स भाजी असते ना तर ती मिक्स भाजी बनवते आणि जर तिला वाटलं तर आळूवडी वडी वगैरे असं बनवत असते, म्हणजे आपल्या आवडीनुसार. आणि भजे जर साधे नसेल बनवायचे तर मुगाचे भजे असं बनवते. तर फक्त हे दोन तीन पदार्थ तिचे वेगळे असतात, बाकी नाही तर तिचा पूर्णपणे असा पुरणाचा स्वयंपाक असतो. नंतर ना नैवेद्य वगैरे दाखवून झाला तर त्यासाठी छान अगेरी वगैरे केलेली होती आणि किमूसाठी आणि स्पर्शसाठी तर हे फर्स्ट टाईमच होतं, कारण किमायाला आहे ना जास्त काही म्हणजे खूप दिवसांनी म्हणजे वर्षातून आपण बघतो, त्याच्यामुळे तिच्यासाठी ना ती गोष्ट नवीनच होती. त्याच्यामुळे छान मस्तपैकी बघून तिने गंमत बघितली कशा पद्धतीने म्हणजे आजोबाबा आणि मामा कसे छान मस्तपैकी अगेरी घालत होते, कशा पद्धतीने नैवेद्य वगैरे ठेवत होते, कसा जाळ वगैरे केला आणि मग कशी तुपाची अगेरी वगैरे घालून छान पाया वगैरे पडले. तर त्यांच्या पद्धतीने ना त्या दोघी पण मस्तपैकी बघत होत्या आणि त्यांचं बघून झाल्यानंतर ह्या दोघींनी पण छान पाया वगैरे पडल्या. तर ते बघून ना मला खूप छान वाटलं. लहान मुलांना काही का असे ना छोट्या छोट्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. गोष्टींचं आहे ना त्यांना कुतूहल पण वाटतं आणि करायला आहे ना आनंद पण येतो. त्यानंतर मस्तपैकी सगळं आम्ही पटपट आवरून घेतलं. त्याच्यानंतर थोडासा आराम वगैरे झाला स्पर्शूचा. आणि स्पर्शू काय मस्तपैकी आजोबा म्हटल्यानंतर खेळायचं, तर त्यांच्यामध्ये मस्तपैकी खेळत होती. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आज ना आपण टू व्हीलर म्हणजे जी गिअरची गाडी असते ना तर ती शिकायला जाऊ. तर आम्ही मस्तपैकी मोकळ्या पटांगणामध्ये आलेलो आहे. तर सुरुवातीला आहे ना खूप असं म्हणजे अडखळल्यासारखं होत होतं मला. तुम्ही बघत असाल हे जे आहे ना तर हे खूप म्हणजे नंतर जेव्हा मी एकदम व्यवस्थित गाडी चालवायला शिकले तर हे ना मी पहिल्यांदा मुद्दामून टाकलं, कारण मला थोडंसं तुमच्या तुम्हाला ह्या गोष्टी एक्सप्लेन करायच्या होत्या की आपल्याला आहे ना काही गोष्ट ना जमत नसेल तर आपण पटकन घाबरून जातो. मला येईल की नाही, माझ्याच्याने होईल की नाही, किंवा कुणी मला हसेल का, तर मग मला गिल्ट येईल का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा ना आपण खूप विचार करत असतो. आणि मग त्याच्यामुळे ना एखादी गोष्ट आपल्याला करायची जरी असेल ना तरी ती करण्यापासून आहे ना आपण थोडंसं आपल्या मनाला म्हणजे हे करतो, आवर घालतो आणि ती गोष्ट करत नाही. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, कधी कधी आपल्याला नंतर असं वाटतं अरे देवा, तेव्हाच जर ती गोष्ट मी शिकली असती तर आज मी त्या गोष्टीमध्ये खूप नैपुण्य किंवा प्रावीण्य मिळवलं असतं. पण कुठली पण गोष्ट करण्या अगोदर आहे ना त्या गोष्टीला आपण म्हणू शकतो कुठेतरी स्टार्ट होणं तितकंच गरजेचं असतं, कुठेतरी सुरुवात करणं तिथे गरजेचं असतं. तर त्यासाठी ना मग म्हटलं आज काही हो, कुठल्याही परिस्थितीमध्ये, म्हणजे अगदी अशी परिस्थिती होती की ॲक्टिवा वगैरे ह्या गाड्या आपल्याला पटकन चालवता येतात, पण इतकी मोठी टू व्हीलर ती पण गिअरची हातामध्ये घेणंच म्हणजे अगदी थरथर वाटत होतं मनामध्ये. पण ठरवलेलं होतं की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये शिकायचं. तर हे मला छान मस्तपैकी गाईड करत होते. मी आत्तापर्यंत आहे ना कधीच गिअरची जी गाडी आहे ती हाती हातात घेतलेली नव्हती शिकण्यासाठी किंवा चालवण्यासाठी, पण पहिल्यांदा घेतली आणि त्यांनी खूप छान गाईड केलं की कशा पद्धतीने क्लच दाबायचा, कशा पद्धतीने गिअर टाकायचा, कशा पद्धतीने तुम्ही गिअर एकावरून दुसऱ्याकडे स्विच व्हायचं किंवा कशा पद्धतीने गाडीचा आवाज यायला लागला तर गिअर कमी करायचा आणि त्यानंतर गाडी कशा पद्धतीने चालवायची. तर ह्या सगळ्या गोष्टींचं त्यांनी इतकं व्यवस्थित मार्गदर्शन केलं ना, तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या अनेक अशा ताई असतील की त्यांनासुद्धा ह्या मार्गदर्शनामुळे म्हणजे गाडी चालवणं इतकं अवघड आहे असं कधीच नाही, तुम्हीसुद्धा चालवू शकता.
गाडी न्यूट्रल मोडमध्ये.
की जो मनी मी ध्यास धरला होता तो आज माझा पूर्ण झालेला आहे आणि त्याचाही मला खूप आनंद झाला.
गाडी सुरू कर.
तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा गाडी चालवू शकता आणि म्हणजे इतकं काही अवघड नाही आहे असं मला वाटतं.
फर्स्ट गिअर टाक.
तर त्यांनी कशा कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं ना तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते की जो कोणी गाडी चालवायची ज्याला असेल ना तर तो अगदी सोप्या पद्धतीने गाडी चालवायला शिकू शकतो.
हां, सोड क्लच. हळूहळू रेस कर, रेस कर हळूहळू. हां, आता क्लच दाब, सेकंड टाक, पाठीमागे रेस करा. जाऊ द्या, स्पीड घ्या थोडासा गाडीला.
परत सेम सेम प्रोसिजर. क्लच दाबा, गेअर टाका पाठीमागे. थर्ड झाला. आता चौथ्या गिअरला तसंच करा. Race race, clutch control, clutch दाबा, रेस करा, क्लच दाबा, रेस करा. गेअर उतरवा थोडेसे. गाडी बंद पडलेली आहे, थोडीशी रेस करा. गेअर उतरवा. कितव्या गिअरमध्ये गाडी आहे? रेस करा, क्लच दाबा, सेकंड टाका, रेस करा. गाडी न्यूट्रल झालेली आहे. मस्त, वेल डन. क्लच दाब, पाठीमागे गिअर टाक. ओके.
काय होतं, रोजच्या धावपळीत आपण जेव्हा गृहिणी म्हणून आपली भूमिका बजावत असतो त्यावेळी प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण आपली कामं करत घरातील सर्व फॅमिली मेंबर्सच्या गरजांची पूर्तता करत असतो. त्यावेळेस मग आपण स्वतःला काही गोष्टीत गृहीत धरतो, म्हणजेच आपल्या इम्पॉर्टंट गोष्टी, मग त्यात काम असो व आपल्या इच्छा, त्यांना आपण पुरेसे महत्त्व देत नाही आणि कामामध्ये आपण पूर्णपणे स्वतःला गुरफटून देतो आणि मग त्या इच्छा अशाच गृहीत धरल्यामुळे त्या इच्छा इच्छाच राहून जातात. त्यामुळे आपणच आपल्यासाठी जगायला शिकले पाहिजे. स्वतःच्या इच्छा मग त्या छोट्या असल्या तरी त्या पूर्ण करण्यासाठी आपणच धडपड केली पाहिजे आणि आपले प्रयत्न शेवटी फळतातच, यात काडी मात्र शंका नाही. त्यामुळे कितीही बिझी शेड्यूल जरी असले तरी त्यातून आपल्या रोजच्या नियोजनात आपल्या स्वतःसाठी थोडा तरी वेळ असावा की ज्यामध्ये आपण आपले काही छंद, आपली आवड किंवा काही शिकण्याची जर आपल्याला इच्छा असेल तर ती कला अवगत करू शकतो. आणि जेव्हा आपणच स्वतःच्या मतांना किंवा आपल्याला इम्पॉर्टन्स देतो, आपल्या विचारांना इम्पॉर्टन्स देतो, आपल्याला काय वाटतं त्याला इम्पॉर्टन्स देतो, तेव्हा इतरही आपल्या भावनांची कदर करतात. ते कदर तर करतातच, शिवाय आपण आपले बिझी शेड्यूल सांभाळून जेव्हा काहीतरी करण्याची धडपड करतोय हे त्यांच्या नजरेस येते आणि तेव्हा घरातील प्रत्येक सदस्याचा आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सपोर्ट मिळत असतो. तर त्यासाठी ना आपण करणं किंवा स्वतः काहीतरी धडपड करणं गरजेचं आहे. आता त्यासाठी आवश्यकता आहे काहीतरी प्रयत्न करण्याची, हे आपण जिद्दीने मनात ठेवलं पाहिजे किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण स्वतः जिद्द धरण्याची आवश्यकता आहे.
तर मग आजपासून व्हिडिओ बघणारी प्रत्येक माझी मैत्रीण, ताई ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार ना? ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा हं. तुमच्या कमेंटची मी नक्की वाट बघेन. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला आपल्या चॅनलवर मिळेलच. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.